मुरुड या ठिकाणी आहोत आणि आज आपल्यासोबत या मुरुड जिल्हा परिषद पंचायत समिती याचे सदस्य या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आहेत. आपण त्यांचे विचार जाणून घेऊयात आणि त्यांच्या पक्षाचं विजन विचारून घेऊयात, कारण अ, आता ही स न नवीन पिढी या ठिकाणी राजकारणात उतरलेली आहे आणि ह्यांचा नेमकं आपल्या गावासाठी काय योगदान राहणार आहे हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आपल्यासोबत अ, अंधारे ताई आहेत, आपण त्यांना विचारू. ताई, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव वैष्णवी संजय अंधारे. मी पंचायत समितीसाठी गट गण दोनमध्ये उभी आहे. इकडे प्रचार करताना सगळ्यात जास्त हा प्रश्न आम्हाला सांगितला गेला की रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, आमचा तेवढा सॉल्व्ह करा, आमचं मत तुम्हालाच राहील आणि जर तुम्हाला परिवर्तन पाहिजे असेल तर एक वेळेस नक्की संधी द्या, तुमच्या विश्वासावरती आम्ही खरे उतरू. धन्यवाद.
त्याचबरोबर आता या ठिकाणी आपल्या गावाला सगळ्यांना परिचित असणारे आनंद भैया कनसे, जे आम्ही सारखं भाजपसोबत फिरताना पाहिलेत आणि अशी गावात चर्चा आहे की ते पक्षप्रवेश करणार आहेत काँग्रेससोबत. अशी चर्चा असतानाच भैया आज काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांसोबत दिसतात. भैयाकडनं सविस्तर जाणून घेऊयात. भैया, काय सांगाल?
नमस्कार, मी अनंत हरिभाऊ कनसे, ग्रामपंचायत सदस्य मुरुड. मी आज तुमच्या माध्यमातून मुरुडच्या जनतेला फक्त एकच आवाहन करणार आहे की मी काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पार्टी या पक्षामध्ये उद्या संध्याकाळी आठ ठीक आठ वाजता आपल्या देशाचे नेते विलासराव देशमुख साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन ना ना खुर्च्या ना मोर्चा ना नुसती चर्चा, फक्त ज्या माणसानं या लातूर जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये फक्त समाजकारण पेरलं असे ते विलासराव देशमुख साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी उद्या संध्याकाळी ठीक आठ वाजता जाहीर सभेमध्ये मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. तरी सर्व मुरुडकरांना माझी एवढीच विनंती आहे की माझा जाहीर प्रवेश झाल्यानंतर मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. तर त्या भूमिका मी काय मांडणार आहे याची जर उत्सुकता, याची जर ऐकण्याची इच्छा असेल तर सर्व मुरुडकरांनी व मुरुडच्या आजूबाजूला ज्या ज्या भागामध्ये आपले हाताच्या पंजावर उमेदवार उभारलेत काँग्रेस पक्षाचे, त्या भागातील पंचक्रोशीतील मतदार बंधू भगिनींनी मुरुडच्या सभेला ऐकण्यासाठी यावं आणि मुरुडच्या सभेची शोभा वाढवावी ही सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
बघा.
या ठिकाणी आत्ताच आपण आनंदभया कणसे यांना ऐकलात आणि यांच्या बोलण्यातून असं जाणवतं आहे काहीतरी गौप्यस्फोट भैया करतील आणि काय त्याचं रिझन असेल की भैयानी म, राष्ट्रवादी सॉरी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचं काय रिझन असेल किंवा भाजप सोडण्यामागचं काय कारण असेल, हे भैयाने आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे की ते त्या भर सभेत सांगतील. ह्याची उत्सुकता सर्व गावकऱ्यांना तसेच सर्व मतदारांना असेल. आणि पाहूयात आपण आता घोडा मैदान लांब नाही, भैया उद्या काय बोलतात आणि गावकऱ्यांना काय ते सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आज गावभर वारं फिरत आहे, हा नेता तिथं, हा नेता तिथं, परंतु आम्ही भैयांना शोधत शोधत इथपर्यंत आलोत. भैया आज आम्हाला सापडले. आता भैया काय बोलतील हे उद्याच्या सभेत आपण ऐकूयात. तुर्तास एवढेच. मी news reporter Anil Tele, Tejnagari news, Murud, cameraman Mohammed पिंजारीसोबत. धन्यवाद.